याच्यामध्ये परमपूज्य भालचंद्र महाराज यांचा वरदहस्त या भूमीला लाभलेला आहे. ही कोकणची लाल भूमी. आप्पासाहेब पटमोह होतो, कारण आपण या डिजिटल जमान्यामध्ये सेल्फी आपण सदाच काढतो आणि आपल्या मनामध्ये एक आठवण म्हणून सज्ज आम्ही वाट आपली पाहतो. अपरा आपण वाहिलेली पूजा, त्या ठिकाणी वाहिलेली पुष्प मान्यवर पुष्पांजली देत आहेत. ही कोकण रेल्वे नव्वदच्या दशकामध्ये आपल्या भेटीला आणली. कोकणचा विकास कराया तुम्ही थवा थवा काळी आणि नव्वद फोटोला अभिवादन केल्यानंतर मान्यवरांना आपण या ठिकाणी फलकाचं अनावरण करण्यासाठी खऱ्या अर्थाने लोकार्पण सोहळ्याची ही आठवण आहे ती मी सन्मानपूर्वक व्यासपीठावर आमंत्रित करेन. खासदार कोकण सम्राट आपल्या सगळ्यांचे लाडके नेते नारायणराव राणे साहेब यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. एका दिव्याने दुसरा दिवा प्रकाशित करत जाणं. कोसळोत वर्षा उठू दे झंझावात, आसूड विजेचे घेऊन या निमिषात, धावू दे दिशाना करून या आकांत, पर निश्चल असू दे ज्योत तुझ्या हातात. ही निश्चल ज्योत आपल्या हातात असली की आपल्याला प्रकाश त्याचं सामर्थ्य मिळतं. आणि या सकारात्मक वातावरणामध्ये, संगीताच्या मंद स्वरामध्ये, आनंददायी वातावरणात दीप प्रज्वलन होत आहे. आपण टाळ्यांचा जोरदार गजर देऊया या सुंदर वातावरणासाठी, दीप प्रज्वलनासाठी. हा सन्मान स्वीकारावा. अतिशय कमी वेळामध्ये दिमागदार कामगिरी करत हे शिवधनुष्य पेलून ही नवीन वास्तू आपल्या सगळ्यांच्या समोर उभं करण्यामध्ये
जाणीव आमच्या रवींद्र चव्हाण साहेबांना आहे, त्याची नोंद पण त्यांनी घेतलेली आहे. तसंच राणे साहेब आता कोकणामध्ये आपलं प्रतिनिधित्व करतायत, म्हणून तुम्ही ह्या सगळ्या प्रश्नांची काळजी करू नका. जसं ह्या रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झालंय त्याच पद्धतीने प्लॅटफॉर्मचे काही जे महत्त्वाचे प्रश्न असतील तेही सोडवले जातील, एवढा विश्वास आणि शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. फक्त आपण कणकवलीकर म्हणून, sindhudurg वासीय म्हणून चर्चा चांगली करायला आपण जरा सुरुवात करू.
केसरकर साहेब परवानगी दिली नाही हो, नाहीतर राणे साहेब तुम्हाला माहित आहेत किती उदार आहेत. राणे साहेबांनी असा आवाज केला असता असंच आमच्याकडे हे सगळं सगळं झालं असतं. परवानगी नव्हती.
तुमच्या सर्वांच्या साक्षीने जर त्यांनी आम्हाला आज परवानगी दिली तर जसा हा एक वर्षामध्ये एक वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण झाला तसा पुढील एक वर्षामध्ये ते सुद्धा पूर्ण करण्याची ताकद ही आमच्या सरकारमध्ये. असणाऱ्या नागरिकांचं सुद्धा कौतुक, इथले असणारे रिक्षा चालक असतील, इथले असणारे सर्व प्रमुख मंडळी की ज्यांनी या अडचणीच्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं सहकार्य हे सुद्धा फार महत्वाचं आहे. एखादी गोष्ट ज्यावेळेला होत असते त्यावेळेला तंगडी टाकणारे भरपूर असतात, परंतु त्या तंगडीमधून सुद्धा पुढे जाणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे एक गोष्ट फार महत्वाची आहे, एकदा जर ठरलं तर ते करायला हवं. ही जी मानसिकता आहे, हा जो विचार आहे, हा भारतीय जनता पार्टीच्या विचारातून तयार झालेला विचार आहे. त्यामुळे आम्हाला सर्वांना आम्हाला सर्वांना या kokan आणि कोकणातील असणाऱ्या व्यवस्थेमध्ये आमूलाग्र जो बदल जो दादा विचार करत होते, गेली वर्षानुवर्षे विचार करत होते, तो तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायचा आहे, येणाऱ्या काळामध्ये पुढे न्यायचा आहे. आणि म्हणून तुम्ही आम्हाला सर्वांना भरभरून दिलाय. हालहीमध्ये झालेल्या निवडणुका लोकसभेच्या ज्या झाल्या, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोकणाने नारायण राणेंच्या रूपामध्ये कोकणाला सर्वात पहिल्यांदा आणि भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला उजव्या विचाराला आणि विकासाला जो खासदार म्हणून निवडून दिलाय, हे ऋण हे ऋण आमच्यावरती आहे आणि हे फेडणं ही आमची सर्वांची जबाबदारी आहे.
श्रेय आमच्या रवी चव्हाणला जातं, म्हणून त्यांचं मी अभिनंदन करेन, अभिनंदन करेन. चांगल्या कामाचं कौतुक व्हावं, अभिनंदन करावं. साधू संत म्हणतात चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे आणि असं काम खरंच त्यांनी केलेलं आहे. sindhudurgaतील अनेक स्टेशन अशी सुशोभीकरण केले. त्याचप्रमाणे आताच लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीत या जिल्ह्याने मला भरघोस मतदान केलं. आपण सर्वांनी भरघोस मतदान केलं आणि प्रचंड मताने मला निवडून दिलं. असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. sindhudurgaच्या जनतेने मतदारमुळे मतदारांमुळेच मी आज खासदार म्हणून तुमच्या समोर आहे. त्याबद्दल तुमचे सर्वांना तुम्हा सर्वांना धन्यवाद. मी तुमचा ऋणी आहे. आर्थिक स्थिती सुधारावी, दरडोई उत्पन्न वाढावं, बेकारी असू नये.
समृद्धी या जिल्ह्यात यावी. एकही घर जिल्ह्यात असं असता कामा नये की ज्या घरात चूल पेटली नाही. ही परिस्थिती आम्हाला निर्माण करायची आहे. तुमचं सहकार्य पाहिजे. आता दिलं तसंच सहकार्य. कोकणी माणसाने फार सोसलं, त्यांचं शोषण झालं होतं, पण आता कोकणी माणसाला विकासाला वाव आहे, विकासाला वाव आहे. एक तिथे चित्र आहे बघा, हातात हात घातल्याचं. बरेच मालूम ह्या का कशा हातात हात घातलं असं विचारतील. त्याचा अर्थ खाली लिहा. आमच्या आर्टिस्ट त्यांना सांगेल, आमचे कोकणी माणूस चिकित्सक आहे, त्याचा अर्थ त्यांना कळू दे. सलोखा, हातात हात, एकत्र या, एकत्र येऊन आपल्या भागाचा विकास करा, सर्वांगीण विकास, तुम्ही प्रगती करा. शेजारी पाजारी समाज कुठल्या जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, आम्ही सगळे बंधू आहोत, बांधव आहेत, त्याचं प्रतीक आहे, प्रतीक आहे. आणि म्हणून त्याच्याकडे पाहताना आपल्याकडून त्या प्रतीकाचं अनुकरण व्हावं याचा प्रयत्न तुम्ही करायला पाहिजे. आता हे पूर्ण होईल आणि तुम्ही इथे याल स्टेशनवर, कसा दिसेल स्वच्छ सुंदर, डोळ्याला आनंद मिळवून देणारं हे सगळं चित्र असेल, हा परिसर असेल. आनंद मिळवून देणं नकळत आयुष्य वाढवायला मदत करणं आहे. सायन्स सांगतं, मी नाही म्हणत, हे माझं वाक्य. माणसाला आनंदासाठी आपण सगळं काय करतो आणि ते आनंदच, तो आनंदच माणसाचं आयुष्य वाढवतो. आमचा रवी चव्हाण, त्याचे सहकारी, आमचे आमदार लोकांना आनंद मिळवून देऊन देण्याचा प्रयत्न करतात. आमचे एकनाथ शिंदे, आमचे फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, हा महाराष्ट्र समृद्ध व्हावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र एक लोक कल्याणकारी राज्य बनावं या याच्यासाठी प्रयत्न आहे. रवी चव्हाण, आपण म्हणाला परवानगी मिळवून द्या. आपला एक लेटर दिल्लीला गेलं वैष्णव साहेबांना, पटवर्धनजी एक कॉपी माझ्याकडे पाठवा, परवानगी थांबणार नाही, परवानगी थांबणार. आपण दिल्लीत आहोत ना, महाराष्ट्राचे कोणतेही प्रस्ताव पाठवा, अडले जाणार नाही एवढी खात्री देतो. कारण sindhudurgाच्या लोकांच्या नाही, मतदारांच्या मतामध्ये एवढी ताकद आहे की ते आपल्याला कोण नाही म्हणत नाही, नाही म्हणत. आणि म्हणून प्रगती करण्यासाठी हा महाराष्ट्र लोककल्याणकारी राज्य, देशामध्ये सगळ्यात प्रगत राज्य, देशाच्या प्रगत राज्यामध्ये kokan समृद्ध.
नायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.